प्रश्न पहिला, आंबे या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा. पर्याय 1 आंबा, 2 आंबे, 3 आंबी, 4 आंबू. योग्य उत्तर 1 आंबा. प्रश्न क्रमांक 2, खालील शब्दातून एकवचनी शब्द ओळखा. 1 लाटा, 2 झरा, 3 चांदण्या, 4 खाटा. उत्तर आहे 2 झरा. प्रश्न क्रमांक 3, पुस्तक या नामाचे वचन ओळखा. पर्याय 1 अनेकवचन, 2 एकवचन, 3 बहुवचन, 4 यापैकी नाही. योग्य उत्तर 2 एकवचन. पुस्तक हे एकवचनी नाम आहे. प्रश्न क्रमांक 4, खालील शब्दातून अनेकवचनी शब्द ओळखा. 1 खेळणे, 2 तळे, 3 डबे, 4 पातेले. योग्य उत्तर पर्याय 3 डबे. प्रश्न क्रमांक 5, गाय या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा. पर्याय 1 बैल, 2 गाय, 3 गायी, 4 कळप. योग्य उत्तर पर्याय 3 गायी. प्रश्न क्रमांक 6, नामाच्या अंगी संख्या सुचवण्याचा जो धर्म असतो त्याला डॅश डॅश असे म्हणतात. पर्याय 1 वचन, 2 संख्यावाचन, 3 बहुवचन, 4 द्विवचन. योग्य उत्तर पर्याय 1 वचन. प्रश्न क्रमांक 7, मुली या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा. पर्याय 1 मुले, 2 मुलगा, 3 मुलगी, 4 मूल. योग्य उत्तर पर्याय 3 मुलगी. मुली, मुलगी.
प्रश्न क्रमांक 8, मला टाचण्या आणून द्या या वाक्यातील टाचण्याचे वचन ओळखा. पर्याय 1 एकवचन, 2 उभयवचन, 3 अनेकवचन, 4 यापैकी नाही. योग्य उत्तर 3 अनेकवचन. टाचण्या हे अनेकवचनी नाम आहे.
प्रश्न क्रमांक 9, अनेकवचनी शब्द ओळखा. पर्याय 1 बिया, 2 गठ्ठा, 3 कांदा, 4 तारीख. योग्य उत्तर पर्याय 1 बिया. बिया हे अनेकवचनी नाम आहे, तर गठ्ठा, कांदा, तारीख हे एकवचनी नामे आहेत. प्रश्न क्रमांक 10, खालील शब्दाचे वचन बदला. जीभ. पर्याय 1 जिभळी, 2 जिभल्या, 3 जिभेला, 4 जिभा. योग्य उत्तर पर्याय 4 जिभा. जीभ, जिभा.
प्रश्न क्रमांक 11. नदी या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा. पर्याय 1 नद, 2 नद्या, 3 नदी, 4 नदू. योग्य उत्तर पर्याय 2 नद्या. नदी, नद्या. प्रश्न क्रमांक 12. सोने या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा. 1 सोन्या, 2 सोन, 3 सोने, 4 सोनी. उत्तर पर्याय 3 सोने. सोने हे पदार्थवाचक नाम असल्यामुळे त्याचे अनेक वचन होत नाही.
प्रश्न क्रमांक 13. लाली या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा. 1 लाल्या, 2 लाले, 3 लाली, 4 लालू. उत्तर 3 लाली. लाली या शब्दाचे वचन बदलत नाही. लाली, लाली. प्रश्न क्रमांक 14. खालील शब्दातील एकवचनी शब्द निवडा. पर्याय 1 चटया, 2 काया, 3 पपया, 4 सुया. योग्य उत्तर पर्याय 2 काया. प्रश्न क्रमांक 15. दृष्टी या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा. 1 दृष्टी, 2 नजारा, 3 दृष्ट्या, 4 नजर. योग्य उत्तर पर्याय 1 दृष्टी.
प्रश्न क्रमांक 16. चूक या शब्दाचा अनेकवचनी शब्द ओळखा. 1 चुकी, 2 चुका, 3 चुका, 4 चुकी. योग्य उत्तर पर्याय 3 चुका. चूक, चुका.
प्रश्न क्रमांक 17. लिंबू या शब्दाचा अनेकवचनी शब्द ओळखा. 1 लिंबे, 2 लिबू, 3 लिबू, 4 लिंबू. योग्य उत्तर पर्याय 1 लिंबे. लिंबू, लिंबे. प्रश्न क्रमांक 18. बाग या शब्दाचे अनेक वचन शोधा. 1 बाग, 2 बागे, 3 बागा, 4 बागी. योग्य उत्तर पर्याय 3 बागा.
प्रश्न क्रमांक 19. तळे या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा. योग्य उत्तर आहे पर्याय 2 तळी. तळे, तळी. प्रश्न क्रमांक 20. पुढील शब्दातील अनेकवचनी रूप ओळखा. 1 आज्ञे, 2 आज्ञा, 3 आज्ञी, 4 अज्ञाने. योग्य उत्तर पर्याय 2 आज्ञा.
प्रश्न क्रमांक 21. मडके या शब्दाचे अनेक वचनी रूप ओळखा. 1 मडके, 2 मडक्या, 3 मडकी, 4 मडकं. योग्य उत्तर पर्याय 3 मडकी. मडके, मडकी. प्रश्न क्रमांक 22. पुढील शब्दातील अनेक वचनी रूप ओळखा. 1 लेखणे, 2 लेखक, 3 लेखण्या, 4 लेखी. योग्य उत्तर पर्याय 3 लेखण्या. प्रश्न क्रमांक 23. खालीलपैकी कोणत्या नामाचे अनेकवचन याकारांत होत नाही? 1 पोळी, 2 पक्षी, 3 वही, 4 काठी. योग्य उत्तर पर्याय 2 पक्षी. प्रश्न क्रमांक 24. खालीलपैकी अनेकवचनी शब्द ओळखा. 1 जावई, 2 सासू, 3 सासरा, 4 मेहुणा. योग्य उत्तर पर्याय 1 जावई. प्रश्न क्रमांक 25. खालीलपैकी एकवचनी शब्द ओळखा. 1 पाने, 2 बाण, 3 राणे, 4 मने. योग्य उत्तर पर्याय 2 बाण. प्रश्न क्रमांक 26. खालीलपैकी एकवचनी शब्द ओळखा. 1 सोई, 2 भोई, 3 गवई, 4 पपई. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 पपई. माळ या शब्दाचे अनेक वचन कोणते? पर्याय 1 माळी, 2 माळांना, 3 माळा, 4 माळेला. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 माळा. माळ, माळा. प्रश्न क्रमांक 28. हार या शब्दाचा अनेकवचनी पर्याय निवडा. पर्याय 1 हारे, 2 हारतुरे, 3 हार, 4 हारा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 हार. प्रश्न क्रमांक 29. खालीलपैकी एकवचनी शब्द कोणता? पर्याय 1 पर्वत, 2 विषय, 3 बोका, 4 हत्ती. योग्य उत्तर पर्याय 3 बोका. प्रश्न क्रमांक 30. खालीलपैकी देव या नामाचे अनेकवचन कोणते? पर्याय 1 देवा, 2 देवाला, 3 देव, 4 देवी. योग्य उत्तर पर्याय 3 देव.